पोलीस स्टेशन हद्दीत जुलै महिन्यात फर्नांडिसवाडी येथे दोन टोळ्यांमध्ये हप्ता वसूल करणे आणि टोळीच्या वर्चस्ववादातून एकमेकांच्या दिशेने जीव घेण्याच्या उद्देशाने फायरिंग मध्यरात्री फायरिंग करण्यात आलेली होती त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशन येथे दोनशे अठ्ठ्याण्णव अब्ली पंचवीस बीएनएस कलम एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यातील उज्जनवाल टोळीचा प्रमुख मोर्ख्या राहुल अजय उज्जैनवाल राहणार फर्नांडिसवाडी हा गुन्हा घडल्यापासून फरार होता पण काल रात्री आम्हाला अशी खबर मिळाली की सदरचा फरार असलेला आरोपी हा गोसावीवाडी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्ये रात्री येणार आहे या मिळालेल्या माहितीवरून आमचे डीबी पथकातील शोध पथकातील हेड कॉन्स्टेबल संदीप पवार तसेच अंमलदार गौरव गवडी तसेच जयंत शिंदे अशांनी तसेच प्रोबेशनरी पी एस आय कोरफड अशांनी मिळून त्याला मिळालेल्या माहितीवरून त्याचा पाठलाग केला असता तो दिसल्याने पण पोलीस पथकास बघून तो त्याने पळ काढला त्यावेळेस त्याचा पाठलाग करून आमच्या शोध गुन्हे शोध पथकाने त्याला ताब्यात घेतलं ताब्यात घेतलं त्यावेळी त्याच्या अंगझडतीत आम्हाला एक देशी बनावटीचे पिस्टल व पाच जिवंत राऊंडसह तो मिळून आलेला आहे सदरचा आरोपी हा गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगार असून गुन्हा घडल्यापासून फरार होता सदरची कारवाई जी आहे ती आम्ही मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच मान्य डी सी पी श्री किशोर काळे सर तसेच मान्य ए सी पी श्रीमती संगीता निकम मॅडम नाशिक रोड यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे